नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार शनिवारला मोजा मुंढाळा, तालुका सावली येथील माननीय श्री गोकुलदासजी कुंभुतवार यांच्या शेतातील छाटणी झालेलं सीताफळाचं, याची छाटणी दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला चालू केली होती. आज यावर केलेली पूर्ण संपूर्ण संपूर्ण ट्रीटमेंट आपण यात सांगतो आहेत. याला झाडाला आळा करून त्यामध्ये आळ्यामध्ये शेणखत आणि वाळूचं मिश्रण घातलेले आहे. बुडाला सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे शंभर शंभर ग्राम प्रति झाड दिलेले. आपण बघू शकता किती छान स्प्राउटिंग आलेली आहे याला. गोल्डन वन सीताफळ आहेत आणि क्रांती बायोटेक स्पेशल ट्रीटमेंट अंतर्गत चहूबाजूनी झा झाडाला मुळं तोडण्यात आलेत आणि त्यात शेणखत, वाळू, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅश देण्यात आले. आपण बघू शकता. आणि सोबतच यावर जे स्प्रेइंग करण्यात आले, ज्यामुळे पूर्ण झाड हे बुरशीजन्य रोगांपासून मुक्त करण्यात आले. मी समीर कारेकर मी समीर कारेकर, क्रांती बायोटेकचे संयोजक. प्रत्येक शेतकऱ्यांना आमचा संदेश आहे की शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकचं मार्गदर्शन घ्यावं. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. धन्यवाद.